हॅलो एव्हरीवन, आजचा विषय असा आहे, आजचा दिनक्रम असा ठरला आहे की काल तर आपला हे लागला कारखाना सेटअप झाला, आज पूजा करायची आहे कारखान्यात आणि ऑफिशियली आपण कारखान्यावर बसणार, सगळी मुलं काम करायला, बिलिंग वगैरे चालू होणार. पण त्यापूर्वी घरात काय काम चाललंय ते तुम्हाला दाखवतो. मी माती मळायचं काम चाललंय. ही अशी आधी माती अशी आपल्याला येते गोणीमध्ये आणि मग गोणीतली माती आपल्याला भिजवून ठेवावी लागते अशी. आणि मग भिजवून ठेवल्यानंतर ही जी चिकट माती आहे हिला असं सुक्या मातीत घेऊन थोडंसं घट्ट करावं लागतं असं. आणि घट्ट करून झाल्यानंतर आपण इकडे अशी ठेवतो आणि मग हिला मळतो. तर काल पूर्ण दिवसात आहे ना एवढी माती मळून झाली आहे. मी होतो आणि काल कृपेश होता. अर्णव भाऊला आज अर्णव आजारी होता, बरं नाही त्याला, ताप आलाय. तर त्यामुळे मग आम्ही काल दोघं होतो आणि काल आम्ही आमच्या दोघांमध्ये एवढी माती मळून झाली आहे. एकूण आपल्याला आजच्या दिवसात ही तर मळायचीच आहे, हे 3 गोण्या मळायच्यात आणि अजून एक गोणी मळायची आहे, ती आणली नाही. तर एकूण 4 गोण्या मळायच्या आहेत. तर चला आता मळायला घेऊया. माती मळायसाठी हे सुकी पावडर टाक जराशी, याच्यावर घेतलेली आहे थोडीशी टाक. आणि आता ही मातीला ना आपण तुडवतो पायाने, म्हणजे ganpati बनवायला घ्यायच्या अगोदर आपण पाया पडतो, पण आधी मातीला कुंभार जसा तुडवतो तशी तुडवायला लागते, तेव्हा ती एकजीव होते सुकी माती आणि ओली माती. अशी मळून फायनली होते माती. तिला आता रोल केली, आता तिला उभी करणार आहे. कृपेश उभी कर तिला, चिटकते माती, तिला उभी करणार आता. आणि उभी केल्यावर तिला आता ही जी तार आहे, ही ब्रेकची केबल आहे, क्लच केबल, तिच्याने कट करणार. कृपेश कट कर. अर्णव कट करून दाखवतोय बघा तुम्हाला. असा कट करून मग छोटे छोटे बॉक्सेस बनवून, ब्लॉक्स बनवून ठेवतो.
ही माती अशी येते ना, तिला आपल्याला पहिला लेअर बाय लेअर भिजवायला लागतं, नाहीतर वरची माती भिजून जाते आणि मग खालची माती भिजत नाही. आणि जेवढं जास्त पाणी ठेवणार तेवढी माती पटापट मुरत जाते. माती भिजत टाकल्यावर ना पाणी जेव्हा आपण टाकतो तेव्हा पाणी शोषून घेतं ते, तेव्हा असे बुडबुडे येतात. माती मळायचं तर बाकी आहे, पण काय झालं की ही माती जी आपण अशी साईडला ठेवली ना ब्लॉक करून, ती आपण जर पंखा लावला तर ती सुकायला लागली, म्हणजे कडक व्हायला लागली, मग 10 वेळा त्याला पाणी मारायला लागते. तर आता म्हटलं की ॲक्च्युअल जागा इकडे, आम्ही माती इकडेची मातीची थप्पी इकडे ठेवतो. तर म्हटलं की आता सगळे ब्लॉक एक एक करून इकडे लावूया. आणि मला पण निघायचं आहे, माती मळायचं काम थोडंसं थांबवलं कारण मला पण निघायचं आहे खाली पूजा करायला, गणपतीची कारखान्याची ओपनिंग करायची आहे म्हणून. झाल्यावर पूर्ण हे ह्याला आपल्याला असं गोणीने, ओल्या गोणीने झाकून ठेवायला लागतं. एवढी माती मळून झालेली आहे. आता अजून ह्याच्यातली मळायची आहे, ह्याच्यातली मळायची आहे. एक गोणी अजून भिजत टाकले इकडून बंद करायला, आणि ह्याला परत एकदा प्लॅस्टिकनी बंद करणार आणि एक साईड उघडी ठेवणार. ह्याच्यातून एक साईडून आपण माती घेऊ शकतो, हे माती सुकत नाही. आता ही तर आता जायचं आहे कारखान्यावर, सो आता ही तर ठेवून जातोय, आल्यावर मग परत मळीन आणि आज पूर्ण रूम क्लीन करून घेईन. उद्यापासून ganpati दाबायला आणि फिनिशिंग करायला सुरुवात करीन. तर घरची पूजा करून आता आपण ही आपली पूजेची मूर्ती कारखान्यातली, तर ही घेऊन सगळं सामान घेऊन आता आपण निघालोय कारखान्याकडे. दुर्गेश इकडे पंखा बांधतोय. ही आपली पूजेची मूर्ती आणि इकडे आपण बाबांचा फोटो लावलाय आणि आता सगळं एक एक पूजेचं तयारी करतोय.
ganpati bappa मंगल मूर्ती, साई बाबा की, जागेवाले की, आई बाई भवानीचा. आता हा नारळ जागेवाला देतोय की मंडपात जेही आहे काम आहे ते निर्विघ्नपणे पार पडो.
हे देवा बाबा जागेवाल्या, तुझ्या जागेमध्ये आम्ही हा मंडप टाकलेला आहे आणि आम्ही या देवीचे सगळे देवीच्या गणपतीच्या देवीच्या मूर्त्या आम्ही विक्री करणार आहोत आणि ते रात्रंदिवस आमची मुलं काम करणार आहेत, तर कोणताही त्रास होता कामा नये याची दक्षता घ्यायची आहे. हा श्रीफळ देतो ते मान्य करून घे आणि सगळ्यांना सुखी समाधानी ईश्वरात ठेव. सगळ्यांचं भलं कर, रक्षण कर.
जागेवाले की निवेद म्हणजे पेढ्याचा निवेद.
इकडे तर पप्पा इकडे ना आता ट्यूबलाईट सेट करत आहेत. ह्यावाल्या रॅकची वायरिंग करायची बाकी होती ती. आणि आमच्याकडे ना या कारखान्यामध्ये असे दोन गटार आहेत. हे ओपन गटार आहे, तिथे एक आहे आणि या साईडला एक आहे. तर आता या गटारावर फळी टाकण्यासाठी सिद्धेश प्लाय कटिंग करतोय. आम्ही जुगाड केला. हा प्लाय आहे ना आम्हाला दिनेश मामानी अवेलेबल करून दिलेला. तर खूप वर्षापासून हा डोरवर आम्ही ठेवलेला आमच्या रूमच्या इकडे. आता हाच प्लाय आपण त्या गटारावर टाकू. सिद्धेश फुल मेहनत करून कापतोय हा भाई. हे पण कटिंग करून झालेलं आहे. ganpati आता आपल्याला या रॅकला ganpati होते, आपण ते इकडे हलवून घेतले. आणि इकडे हे सगळे जे आपण स्पेशल जॉब केलेले बालमूर्तीचे, हे अगदी फ्रंटमधून म्हणजे रस्त्यावरून डायरेक्ट दिसतील अशा लेवलवर आणून ठेवले. आता आता जसे एक एक ganpati येतील तसे आपण एक एक दाखवू. हा बघा, हा खेळणारा ganpati बनवला आहे. हा कृष्ण रूपातला ganpati आहे. हा विठ्ठल रूपातला ganpati आहे. हा पण कृष्ण रूपातला आहे, माखन खातोय असा ganpati बनवला आहे. हा बालमूर्तीमध्ये 1 फूटमध्ये हा आपल्याकडे शंकर अवतारातला ganpati आहे. हे सगळे ना आता लवकरात लवकर पेंटिंग होणार आहे. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. असेच ब्लॉग येणार आहेत, नवनवीन येणार आहेत, पेंटिंगचे येणार आहेत. मी असणार आहे, सिद्धेश आहे, दुर्गेश आहे, रोहन आहे, आम्ही सगळीकडे काम करणार आहोत, त्याचे व्हिडिओज येणार आहेत. आता आज या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की माती कशी मळायची, आता ganpati कसा दाबायचा ते मी तुम्हाला दाखवीन. तर असे नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओ पूर्ण बघत राहा, लास्टपर्यंत गंमत असते आपल्याकडे. चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघताय आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करत, लाईक करा. येस, आज अनिल काका आलेले. तर हे काका सगळ्याच गोष्टीत आपल्याला सपोर्ट करतात आणि जेव्हा जेव्हा वेळ लागले तेव्हा तेव्हा हक्काने आपण काकांना बोलवले. तर अशाच व्हिडिओजसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ganpati bappa लवकरच येतात. ganpati bappa मोरया हे कमेंटमध्ये असून दे तुमचा. आणि परत परत एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.